नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील, सदस्य ऊस दर नियंत्रण मंडळ महाराष्ट्र राज्य तथा प्रदेशाध्यक्ष रयत क्रांती पक्ष महाराष्ट्र राज्य. सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊस गाळप हंगाम चालू होऊन एक महिना संपला. बहुतांश साखर कारखान्यांनी ऊसाचा पहिला दर किती देणार या बाबतीत सगळ्यांनी स्पष्टता केली, परंतु ओंकार शुगर ग्रुप नावाने महाराष्ट्रात जवळजवळ 18 साखर कारखाने ज्यांनी चालवायला घेतलेले आहेत, त्यातील काही कारखाने स्वतः खरेदी केलेले आहेत. ते कारखान्याचे मालक बाबुराव बोत्रे पाटील यांनी मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या झोपीचं सोंग घेतलेलं आहे असं दिसतंय. कारण का, कारखाने चालू होऊन आज जवळजवळ सव्वा महिना झाला, परंतु त्यांनी अद्यापही साखर कारखान्या पहिला हप्ता ऊस उत्पादक शेतकऱ्यांना किती देणार या बाबतीत कुठलीही वाच्यता केली नाही. मागच्या महिन्यात ऊसाची मोळी टाकत असताना मात्र त्यांनी सगळ्या प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल यांना आवर्जून सांगितलं होतं की मी या सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त उच्चांकी दर देणार आहे. परंतु बाबुराव बोत्रे पाटील साहेब, आपण उच्चांकी दर देणार आहे ही घोषणा नुसती आपल्या हवेतच विरलेली आहे आणि आपण अद्यापपर्यंत सुद्धा साखर कारखान्याचा ऊसाला पहिला हप्ता किती देणार या बाबतीत कुठेही आपण स्पष्ट उल्लेख केलेला नाही. आज सगळ्या साखर कारखान्यांनी FRP ला स्टिकर लावून 2800 ते 2900 रुपये दर दिला आणि सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची पिळवणूक करायचं काम आज सगळ्या साखर कारखान्यांनी घेतलेलं आहे आणि त्याच पंक्तीला तुम्हीही जाऊन बसताय का काय अशी सर्व शेतकऱ्यांमध्ये सध्या संभ्रमावस्था तयार झालेली आहे. म्हणून आपण कमीत कमी 3200 रुपये पहिला दर जाहीर करा आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय द्या. ऊस दराची कोंडी आपण बोत्रे पाटील साहेब आपण फोडा. त्याच पद्धतीनं शिवाजीराव काळुंके सरांकडे सुद्धा 2 साखर कारखाने आहेत, त्यांनी सुद्धा अद्यापपर्यंत कुठलाही दर जाहीर केलेला नाही. मी काळुंके सरांना सुद्धा या बाईटच्या माध्यमातून मी त्यांना सांगतोय की आपणही 3200 रुपये पहिला हप्ता जाहीर करा आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांची होणारी पिळवणूक थांबवा. याबाबत जर आपण चांगला धोरणात्मक निर्णय नाही घेतला तर सोलापूर जिल्ह्यात सर्व ऊस उत्पादक शेतकरी कारखानदारी बंद पडल्याशिवाय राहणार नाही आणि गाळप हंगाम आपला बंद करावा लागेल. आणि त्याच अनुषंगाने मी ओंकार शुगरचे चेअरमन बाबुराव बोत्रे पाटलांना मी या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी 2 दिवसात आपल्या ऊसाला पहिला हप्ता किती दर देणार या बाबतीत स्पष्टपणे दर जाहीर करावा, अन्यथा आम्ही आपल्या साखर कारखान्याच्या गव्हाणीत येऊन ऊस उत्पादक शेतकरी आपले कारखाने बंद पाडतील याची दक्षता आपण घ्यावी. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.